मी सांगू इच्छिते, मी पोलीस पत्नी, पोलीस भगिनी आहे, पोलीस पत्नी आहे आणि पोलीस माताही आहे. प्रत्येक वेळेला नितेश राणे काहीतरी पोलिसांबद्दल बोलतोच, पण पोलिसांच्या कुटुंबाबद्दलही हल्ली जास्त बोलायला लागले. त्याच्या तोंडात सतत पोलिसांच्या बायका, पोलिसांच्या बायका विषय असतो. त्याला काय म्हणजे नक्की काय त्याला बोलायचं आहे? आमचं कुटुंब त्यांच्या रक्षणासाठीच असतं, त्याला नक्की काय बोलायचं आहे? आणि प्र पहिली गोष्ट म्हणजे आम्ही तो पहिल्या वेळेला जेव्हा जो बोलला होता, त्याने जे काही गरळ ओकली होती पोलिसांच्या विरोधात, कुटुंबाविरोधात, तेव्हा आम्ही पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्याच्यानंतर आम्ही आमचे खात्याचे म्हणजे ग गृहमंत्र्यांना आम्ही तक्रार केली होती, त्यांच्या पी एनची तक्रार स्वीकारली होती, त्याच्याकडे आमच्याकडे फोटो आहेत त्याचे. परत वरली पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. वरली पोलीस स्टेशनला त्यांनी आम्हाला नंतर हे करायलाही बोलवलं, स्टेटमेंट घ्यायला बोलवतात चार आठ दिवसांनी, तीही आम्हाला बोलवली. त्याच्यानंतर तिथेही आम्ही जाऊन बै बऱ्याच पोलीस पत्नींनी स्टेटमेंट दिली आणि त्याच्यानंतर कोणतीच कारवाई झाली नाही आजपर्यंत. तर त्याच्यावर कोणती कारवाई का नाही झाली? तर मला प्रश्न दुसऱ्या कोणाला नाही, एक म आमच्या कमिशनर साहेबांना विचारायचं आहे की तुमच्यावर काही राजकीय दबाव आहे का? तुम्ही कारवाई का नाही केली? गोरगरिबांवर कोणावर काही कसलीही कंप्लेंट असू दे त्याच्यावर कारवाई होते ना, मग नितेश राणेवर कारवाई का नाही झाली? आणि दुसरी गोष्ट अशी, दुसरा प्रश्न मला ह्यांना विचारायचा आहे, आमच्या खात्याचे चालक पालक माननीय ग देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री, ह्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की नितेश राणे जे काही पोलिसांबद्दल बोलतो, पोलिसांच्या कुटुंबांबद्दल बोलतो, त्यांच्या पत्नींबद्दल बोलतो, त्याच्या वक्तव्याशी आमचे गृहमंत्री गृहमंत्री सहमत आहेत का?
मॅडम, पुढची भूमिका काय राहील तुमची?
मग सहमत नसतील, सहमत आहेत का? आणि सहमत नसतील तर ते कारवाई का करत नाहीत? मग आम्ही त्याने सहमत आहे असं गृहीत धरायचं का? जर त्यांनी कारवाई केली असती, पुढची कारवाई तर मी सांगतेच नंतर, पण त्यांनी जर त्यावेळेला कारवाई केली असती तर आता हा परत भुंकायला उभा राहिला नसता. हा प्रत्येक वेळेला त्याला माहिती आहे का पोलीस भरती, पोलीस पोलीस अधिकारी होणं किंवा पोलीस पी एस आय होणं किंवा पोलीस शिपाई होणं किती कठीण काम आहे. हा बापाच्या जीवावर स्टेजवर चढलेला माणूस आहे, ह्याला काही माहीत नाही आहे. हो, उठसूट पोलिसांबद्दल आणि पोलिसांच्या बायकांबद्दल काही बोलत असतो. हां, आता म्हणजे नक्की करायचं काय ह्याच्याबद्दल? त्याच्यावर कारवाई का होत नाही आहे? आमची आता अशी भूमिका आहे, आम्ही थोड्या दिवसाची मुदत देणार आहोत. जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर पोलीस पत्नी संपूर्ण आम्ही रस्त्यावर उतरून वरली सीपेस आम्ही रस्ता रोको करणार आहे. जर ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर वरली पोली वरली सीपेसला रस्ता रोको केला जाईल. आणि पोलीस कुटुंबाबद्दल तर बोलतोच, आता पोलीस पत्नींबद्दल का बोलायला लागलाय? त्याला पोलीस पत्नींबद्दल नेहमी पोलीस पत्नींबद्दल त्याचा काय उद्देशाने बोलतो?
आणि
आता मला असं वाटतं या सगळ्या जमलेल्या पोलीस पत्नींना त्याला भेटण्याची फार उत्सुकता आहे.
हो हो फार
आम्हाला त्याला भेटायचं आहे आणि ते सुद्धा
हा, आम्हाला
भेटायचंय
रस्त्यावर भेटायचं आहे.
बरोबर आहे, आम्हाला त्यांना भेटायचंच
आम्हाला भेटायचंय.
आम्हाला त्याला भेटायचं आणि
आहे आणि आम्हाला
हा,
रस्त्यावर भेटायचं आहे आणि तेव्हा त्याला कळेल की पोलीस पत्नी काय आहेत, तेव्हा त्याला कळेल की पोलीस पत्नी काय आहेत हे तेव्हा त्याला कळेल.
वैयक्तिक बोलायचं आहे त्यांच्याशी की आम्ही तुमचं काय केलंय.
त्याला आता आम्हाला भेटायचंच आहे.
त्यांनी काय केलंय
पोलीस पत्नी माहीत आहे का तुला काय ते? जेव्हा पोलीस ड्युटीवर असतो ना तेव्हा त्याचं पूर्ण कुटुंब, त्याचे सासू सासरे, त्यांचे आजार उपचार, मुलांचं शिक्षण, पोलीसवाल्यांना कोणत्या डिव्हिजनला मुलगा आहे तो माहीत नसतो. या सगळ्या गोष्टी पोलीस पत्नी करत असतात.
पोरांची तोंड बघायला
तुम्हाला कोणी अधिकार दिला आमचं नाव घ्यायचं स्टेजवर? तुम्हाला कोणी अधिकार दिला पोलीस पत्नींबद्दल बोलायचा? आता आम्हाला ह्याला भेटायचंच आहे. हा कुठे भेटेल ना तिथे हा मारच खाईल पोलीस पत्नींचा.
त्यांनी आमची माफी मागावी.
त्याने माफी मागावी. आणि फडणवीस साहेबांनी फडणवीस आमच्या सर्व महिलांतर्फे आमची विनंती आहे, पण आमच्या गृह खात्यांच्या गृह खातं ज्यांचे आमचे पालक आहेत, जे आमचे चालक आहेत, त्या गृह खात्याच्या आम्हाला फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, ह्याच्यावर योग्य ती कारवाई करा.
सांगावे, हा सांगावं त्यांनी. कारवाई झालीच पाहिजे.
त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर आम्ही रस्ता रोको घेणार. गोष्ट आहे अशी की ह्या प्रत्येक वेळेला कधी बोलतो की म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा तो भाषणाला जातो त्याचा विषयच पोलिसांच्या विरोधात असतो, पोलिसांच्या फॅमिलीच्या विरोधात असतो. कधी म्हणतो माझा केंद्रात बाप आहे, कधी म्हणतो माझा सागर बंगल्यावर बाप आहे. ह्याचे बाप आहे तरी किती? महाराष्ट्राला कळू दे एकदा, एकदा महाराष्ट्राला कळू दे की ह्याचे बाप किती आहेत.
बापा बापाची लाईन आहे त्याची.
मी तर राणेताईला असं मला ह्याच्याकडून अपेक्षाच नाही की हा पोलीस पत्नींचा काही रिस्पेक्ट करेल अशी मला त्याच्याकडून अपेक्षाच नाही. कारण जो मुलगा आपल्या जन्मदात्या आईला एवढा बदनाम करू शकतो तो पोलीस पत्नींची काय रिस्पेक्ट करणार? पण माझी राणेताईंना एकच नम्र विनंती आहे, हा तुमचा नित्या घरी आला ना की त्याच्या एक कानपडी सणसणून देऊन त्याला त्याचा घरातला बाप दाखवा, प्लीज त्याला बाप दाखवा.
कोण आहे तो? मला फक्त सगळ्या पोलीस पत्नीविषयी आम्हाला एवढंच विचारायचं आहे की प्रत्येक वेळी त्यांनी पोलिसांच्या फॅमिलीला काय इन्व्हॉल्व करतात? प्रत्येक ठिकाणी कुठलाही काही मॅटर झालं की त्यांना फक्त पोलीस आणि त्यांची फॅमिली, ह्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही आहे की बाबा तू अशा ठिकाणी बदली करायची ते बायकोचा फोन पण लागणार नाही, म्हणजे तू आहे कोण?
प्रसिद्धी व्हायची
प्रत्येक वेळी तू आम्हाला धमकी देणार, तू आहे कोण? एक वेळ जेव्हा महिला त्याच्या फॅमिलीच्या घरात घुसेल तेव्हा तुला कळेल का? तुझ्या फॅमिलीपर्यंत आम्ही गेलो तुला आवडेल का? या गोष्टी प्रत्येक वेळी तू जा, तुला जर घरातून बाहेर पडायचं तर पोलिसाशिवाय बाहेर पडत नाही. तू एकदा पोलिसाशिवाय बाहेर पड, मग आम्ही पोलीस तुला दाखवतो.
दाखवतो. आणि माझी एक विनंती पण आहे, थांब आता राणेताई
हां, तुला दाखवतो की कसं आहे. प्रत्येक वेळी तू जर असं म्हणजे लास्ट टाइम पण तू लास्ट टाइम बोलला होता तेव्हा तू माफी मागितली नाही, तेव्हा आम्ही ठीक आहे चला जाऊ दे, पण यावेळी प्रत्येक तुझा वारंवार तुझं हे वाढतच चाललेलं आहे
कोण वाटते त्या पत्न्या?
पण तेव्हा कारवाई झाली म्हणूनच एवढी परत हिंमत केली ना.
प्रत्येक ठिकाणी. त्या त्यावेळेस जर त्यांनी ॲक्शन काय घेतली असती, फडणवीस साहेबांना आमची प्रयत्न विनंती आहे की त्यांनी त्याच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे, कारण प्रत्येक वेळी तो बोलत राहणार, तुम्ही त्याच्यावर गप्प बसून राहणार, तर हा
घेतली असती.
आणि आज एक नेता बोलला, उद्या दुसरा उभा राहील.
ह्याचे हे जे पूर्ण हां वाढत राहणार आहे ह्या गोष्टी, आणि त्याचे पूर्ण पूर्ण हे सगळं वाढतच राहणार. हा आज बोलला, उद्या बोलला, नंतर दुसऱ्या वेळेला बोलेल. ह्याला वाटायच्या पोलिसांच्या मागे कोणीच नाही आहे, तर पोलिसांच्या मागे कोण नसल्यामुळे तो त्याचे हे सगळं चाललेलं आहे ना. कारण का लास्ट टाइम ते बोलले होते की सागर बंगल्यावर मी गेलो की पूर्ण माझे सगळं मॅटर सॉल्व्ह होतात.
पोलीस युनियन नाहीये.
सागर बंगल्यावर काय आहे आम्हाला मग कळू दे सागर बंगल्यावर काय, म्हणजे आम्ही पण तिकडे जाऊ.
हां बरोबर बरोबर.
आणि ह्याच्यावरती फडणवीस साहेबांना आम्हाला विनंती आहे की त्यांनी आम्हाला ह्याच्यावरती पूर्ण न्याय न्याय दिला पाहिजे.
बोलवावं आम्हाला पण.
आता ह्याच्या पुढे जर त्यांनी हे बोललं म्हणून आता तर आम्हाला ते निवेदन नाही, आता तर आम्हाला
बोललं नाही, न्याय नाही दिला तर आम्ही
आम्ही
पुन्हा नाही,
आंदोलनच,
निवेदन देणार नाही आता, आम्ही आता ॲक्शन घेणार.
आम्ही निवेदन नाही, आता आम्हाला जे काय करते आम्ही ॲक्शन घेणार आहे.
आम्ही रस्त्यावर येणार.
आणि प्लीज फडणवीस साहेब तुम्ही काही ते करा बस.
जमलेलो आहोत. कारण काय, प्रत्येक वेळी वेळोवेळी तुम्ही पोलिसांच्या पत्नींबद्दल, पोलीस कुटुंबाबद्दल किंवा पोलिसां जे तुमचे संरक्षण करतात त्यांच्याबद्दल तुम्ही असे वाईट साईट शब्द बोलत असाल आणि तुम्ही राजकारणी तुमचं राजकारण खेळा, पण त्याच्यात आमच्या कुटुंबाला किंवा आमच्या लोकांना का भरडताय तुम्ही लोकं? आमच्या लोकांना तुम्ही लोकांनी काय दिलं आहे? हां, पोलीस कुटुंबाने तुमच्या लोकांचं काय केलं आहे?
बायकांनी काय केलं?
महिला मंडळाने काय केलं आहे तुमचं? किंवा आम्हाला त्यांनी माफी मागावी पहिली गोष्ट म्हणजे, नाही तर आम्हाला काहीतरी पुढे करायलाच लागेल कारवाई, किंवा ह्या गृहमंत्र्यांनी त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी.
नाही, त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे.
त्यांनी आम्ही एवढं प वेळोवेळी आमच्या महिला मंडळाने जाऊन तिथे कंप्लेंट्स केलेले आहेत, त्याच्यावर त्यांनी विचार करावा.
कंप्लेंट झाले.
आमच्या स्व पोलीस पोलिसांच्या पोलीस कुटुंबियांचे जे हां प्रत्येक वेळोवेळी तुम्ही लोकांना खच्चीकरण करता.
पोलीस कुटुंबियांचे जे खर्चीकरण करतोय
आम्ही लोक ज्यावेळी ड्युटीवर जातात ते लोक, तर आम्ही कसे असतो ते आम्हाला आमचं माहिती आहे. त्यावेळी तुम्ही लोकांनी विचार करावा ह्या गोष्टीचा आणि त्यांच्यावर कारवाई करायची.
एवढ्या दुट्या करायच्या सोळा सोळा तास आणि ह्यांना हे करत बसायचं.
आणि तुमचं संरक्षण तेच आम्हीच लोक करतोय ना.
हा,
आम्ही लोक जर घरात आमचं कुटुंब सांभाळत नसेल तर आमचे लोक ड्युटीवर कसे जाणार?
ह्यांना पोरं का?
आणि त्यांनी ड्युटी जर तुमची केली नसेल वेळोवेळी व्यवस्थित, तर तुम्ही लोक असे रोडवर कसे फिरू शकता? तुम्ही न हे घेतात, संरक्षण घेता, फिरून दाखवा. पोलीस कुटुंबाचं संरक्षण तुम्ही घेऊ नका आणि तुम्ही रोडवर फिरून दाखवा.
फिरवून दाखवा.
जसे आम्ही लोक फिरतो ना तसे तुम्ही फिरा, तर तो आम्ही तुम्हाला मानू. आणि तुम्ही वेळोवेळी तुमचं काही कुठल्या गोष्टीत आम्ही लोक काय बोलतो का, किंवा आमचे काही मागण्या आहेत का तुमच्याकडे वैयक्तिक, तर सांगा. आम्ही आमचं जे काय असेल तर आमच्या सरकारकडे आम्ही मागतो, आमचं कामच आहे मागायचं. तुम्ही द्या द्याल की न द्याल तो पुढचा पुढची गोष्ट आहे.